हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? आहे सर मस्त आणि मजेत असाल. तर मी आज चाललेली आहे वाडीला आणि बाप्पू मला फाट्यावर सोडायला येणार होते चुंबळी फाट्यावर आणि तिथनं मी बसने जाणार होते. आणि खूप वारं सुटलं होतं, त्यामुळं केस खूपच उडत होते माझे. आणि दीदी पण कालच वाडीला आली, तर ती म्हटली परत आपली भेट व्हायची नाही लवकर, मग त्यासाठी म्हटलं जातेच. आणि मग आईला फराळ पण आणलं होतं पनवेलवरनं आणि मग ते पण घेऊन गेले. आणि ब्लॉग लास्टपर्यंत बघा, खूप छान असणार आहे ब्लॉग. आता गावाकडचे ब्लॉग खूप छान छान असणार आहेत. आणि मी आलेली आता फाट्यावर, हे का बाप्पू बसेलत. गोरी गोरी दिसते मी. आता बस येईल. आता तुम्हाला वाडीचे ब्लॉग बघायला भेटतील. वाडीचे ब्लॉग खूप व्हायरल होतात. वाडीचे ब्लॉग मी डेली डेली टाकन जेव्हा राहता तेव्हा. हा. आणि मी इथनं ट्रॅव्हल्सला चाललेली आहे.
माझी बॅग पिंक कलरची आहे ना, त्याला दुसऱ्या कंपनीत बघ म्हणून का.
आणि मी रोतवाडीवर आलेली. समाधानला फोन केलता की तो बोलला बस आलं दहा मिनटात. आणि मी आलेली, ही माझी फ्रेंड आहे बघा, हिने मला फोन करून बोलून बोलवून घेतलेलं आहे. दोन तीन वेळा फोन केलता ये ये करून, तर मग मी आलेली आहे. चल ये नंतर. आणि समाधान तर काही लवकर आलाच नाही. मग मी एक जणाला बोलली मला सोडा, मग त्यांच्यासोबत आली मी. आणि हरी काका बोलतात तुला आपल्या गावाचं नाव टाकता येत नाही का? काल ते बीट बीड पाटोदा गेलतो ना, <coughs> तर म्हणलं मी पाटोद्याला गेलते ना, मग पाटोदा टाकलं.
आता भूक लागली मला, मी जेवली नाही, सकाळी नाश्ता नाही केला. आणि चाललेली. आणि मी घरी आले, ड्रेस वगैरे चेंज केला, जेवले वगैरे. ह्या का दीदी?
मी आता जेवले, मी आता वाडीला आले.
आत्या पण आली.
ह्या का?
आणि पाणीच नव्हतं आमच्याकडं, पण आत्या आल्यामुळे इतकं पाणी आलं ना, इतका पाऊस आला की अं, आत्याने ड्रामा पाट्या बिट्या सगळ्या
आणि गाईस, इथं आम्ही आलोत ना तर इथं पाणी नसतं. इथं असं पाऊस आला ना, इथं पाट्या ठेवलेल्या आहे, तिथं पाणीच नाही आहे गाईस. म्हणजे म्हणजे की पनवेलवरनं परत आत्या आली का इथं पाणीच नसतं. आता वाड्याला जायचं म्हणते आत्या. असं ती
आता आता वाड्याला जायचे.
कापूस काढायचा आहे. आज आज माझा खूप चांगला ब्लॉग येणार आहे. ब्लॉग लास्टपर्यंत बघा.
आता काय आत्या आहे म्हणावं, चांगले हेडव काढते म्हणावं.
हा, चला चला, ब्लॉग लास्टपर्यंत बघा. ब्लॉग खूप छान असणार आहे आणि इथला ब्लॉग तर खूप व्हायरल होतो. तर बघा ब्लॉग लास्ट. आणि दीदीचा आता बायोडाटा टाकायचा इन्स्टाला, परत शादी डॉट कॉमला पण नाव द्यायचं आहे. एखादा मुलगा असेल तर सांगा बरं, चांगला पाहिजे,
चांगला तुला राहायचंय का बाबांनी? कशाला शिव्या खायची काम कर.
जॉबवाला पाहिजे. हे का हिच्यासाठी ही मुलगी आहे
निर्बद आहे बाई.
आणि मग ती तिच्यासाठी मुलगा बघायचा आहे. आत्या आता खूप बघते पोरं, ह्याला त्याला पाहुण्या रावळ्याला सांगते पोरं बघा पोरं बघा. आणि हरी काका त्यांचे मित्र वगैरे आले होते, त्यांचं काहीतरी काम होतं त्यासाठी आले ते. मी तुम्हाला बोलली आम्ही रानात जाणार कापूस वेचायला, पण नाही गेलो. आणि आता दुपारी आत्याने काय केलंय तुम्हाला दाखवते मी. पॉपकॉर्न केले तर हे बघा, दीदी स्नॅप काढते लगेच. आत्याने पॉपकॉर्न केलेत. आणि मांजर, आणि मांजरीचे तुम्हाला पिल्ले दाखवते मी नंतर.
ऋतू मामाला करू दे.
आणि आता आम्ही पॉपकॉर्न खातोय सगळे मिळून. या आत्याने केलेलं पॉपकॉर्न खायला. कुत्रं पण बसलं इथं.
पॉपकॉर्न खायला.
नाही म्हणजे जास्त
नाही चांगलं.
कामात जायचे ना.
ऐ आम्ही सीताफळ चढतोय आता.
आठवलं लागले.
आता असं भाजीपाला वगैरे आहे का बघायला चाललोय रानात.
चप्पल तिथं तुझी का?
नाही
माझी पण नाही आणली चप्पल तिथे मला.
मग ती कोणती चप्पल आहे?
हॅलो, चप्पल कोणाची आणली? त्यांची का? माझी पण मला नाही चप्पल. त्यांची चप्पल आहे ती.
<laughs> त्यांची घालून आली काय?
माझी वाटत बघू.
नाही नाही.
नाही, माझी नाही. माझी दुसरी आहे. बाई, बंद तुटली पिकली रे.
आता आम्ही गावाच्या शेंगा वगैरे असं काही काही भाजीपाला वगैरे आहे का? आता उद्या ह्या दीदी भैयाला नॉनव्हेज करायचं आहे, तर आम्हाला व्हेजसाठी काहीतरी रानात आम्ही भाजी घेऊन येतोय, रानभाजी.
गावरान आता
आणि आता आत्याने पण मटण सोडून दिलं आहे खायचं, नॉनव्हेज नाही खात ती. का तर तिच्या खायची इच्छा होत नाही. आणि इथं बघा हा कापूस आहे, म्हणजे झाला काढून पण तो परत उगलेला आहे. हे बघा परत थोडा थोडा उगला आहे. आणि हे बघा व्ह्यू कसा आहे, कसला भारी व्ह्यू आहे. आणि आता चाललोय आम्ही थोडं फेरफटका करायला. भेंडी आता भेंडी तोडायची, भेंड्या वगैरे आल्या. आणि ही नाही का आंबट चुक्यात नाही आंबाड्याची भाजी, आंबाड्याची भाजी. आणि आता ह्याची भाजी करायची आम्हाला उद्या. नाही आजच केली ती भाजी, पण उद्या नाही, पण पप्पाला आणि त्यांना द्यायची आहे पनवेलला. आ मुंग्या आहे त्याला. आणि मग त्यांना तोडायची, त्यांना देण्यासाठी जी जामा येणार आहेत. आत्या बोलते दीदीला हे पोरींना काम करायचं. हे बघा मस्त असं भेंडी आलेली. मला ही भेंडी खूप आवड. आ काटे त्याला जाम. आणि ह्याला गवार पण आलेली आहे का, पण ही गवार नाही आवडत मला, कारण की लय निबार निबार लागते.
पान पान ना
पान झालं.
काढतात का मम्मी?
मला काढायचं होतं.
ते कशाला
नको काढते.
तुला माहिती आहे, चांगली असते भाजी खाल्लेली.
काही पण ना.
बाई, त्यात बिया असत्यान.
नाही शिजलं भारी होते. विचार विचार पप्पाला म्हणावं मला.
कैची कैची कट करायला नका. कैची आणते मी कट करायला. काटतात मला.
हा जा जा, कैची घेऊन ये जा,
त्याचीच नाही तर.
काटते.
चाकू घेऊन ये जा. भाजी वगैरे तोडली, आंबाड्याची भाजी, मिरच्या, परत गवार, भेंडी असं तोडलं आणि घरी आलो. परत लाईटच नव्हती. भाऊ वगैरे आले, चहा वगैरे केला त्यांना, पण लाईटच नाही आली. मग मग भैयानी हरी काकाला फोन केला, ते बोलले टाक येईल दहा पंधरा मिनटामध्ये, काम चालूच आहे. मग दहा पंधरा मिनटामध्ये लाईट आली. संध्याकाळी परत साडेनऊ दहा वाजता आली असेल. आणि मग ब्लॉग मी पुढे घेतलाच नाही, कारण की का माझ्या फोनला फक्त दहा टक्के चार्जिंग होती आणि मी फोन बंद करून ठेवला होता. आणि पण लाईट आल्यावर डायरेक्ट फोन चालू केला मी, त्यामुळे ब्लॉग पुढे कंटिन्यू केलाच नाही. तर हा आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.